कोपरी पूल वाहतुकीसाठी बंद, सॅटीस पुलावर गर्डर टाकायचे काम सुरू. ठाणे पूर्व रेल्वे स्थानक परिसरातील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी स्थानिक परिसर वाहतूक सुधारणा सॅटीस प्रकल्प राबवण्यात येत असून या प्रकल्पात रेल्वे मार्गिकेच्या दोन्ही बाजूला उभारण्यात आलेल्या खांबावर गर्डर बसवण्याचं काम प्रलंबित होते. या कामासाठी रेल्वे विभागानं हिरवा कंदील दिला असून या कामामुळे सॅटीस प्रकल्पातील मोठा अडथळा दूर झाला. आज दुपारपासून ते तीन ऑगस्ट या कालावधीत हे काम पूर्ण करण्यात येणार आहे. या कामासाठी वाहतूक पोलिसांनी ठाणे पश्चिम आणि पूर्व बाजूला जोडणाऱ्या जुन्या कोपरी पुलावरील वाहतूक आठ दिवस ठराविक वेळेत बंद करण्याचा निर्णय घेऊन तशी सूचना काढली आहे. ठाणे पश्चिम रेल्वे स्थानकातून दररोज साडेसात लाख प्रवासी प्रवास करतात. या भागात होणारी वाहतूक कोंडीची समस्या सोडविण्यासाठी स्थानकाच्या पश्चिमेला सॅटीस पुलाची उभारणी करण्यात आली. या पुलाच्या उभारणीनंतर येथील कोंडी काही प्रमाणात कमी झाल्याचं चित्र आहे. ठाणे पूर्व स्थानक परिसरातूनही अनेक नागरिक मोठ्या संख्येनं प्रवास करतात. या ठिकाणीही वाहतूक कोंडी होत असून ती कमी करण्यासाठी ती स्थानक परिसरातही पश्चिमेच्या धर्तीवर स्मार्ट सिटी योजनेतून सुमारे दोनशे साठ कोटी रुपये खर्चून स्थानकाच्या पूर्वेला सॅटीस प्रकल्पाची उभारणी करण्यात येत आहे. या प्रकल्पातील उड्डाण पुलासाठी रेल्वे रुळाच्या दोन्ही बाजूला खांबाची उभारणी काही वर्षापूर्वी करण्यात आली. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी खांबावर गर्डर टाकणं शक्य होत नव्हतं. या अडचणी दूर करत पालिकेनं रेल्वे विभागाला पत्र पाठवून मार्गिका जोडणी कामासाठी रेल्वेचे दोन तासाचं चौदा मेगा ब्लॉक देण्याची मागणी केली होती. त्यास रेल्वे विभागानं हिरवा कंदील देताच पालिकेनं सव्वीस ऑगस्ट ते तीन ऑगस्ट या कालावधीत हे काम करण्याचा निर्णय घेऊन त्याचं नियोजन आखलं असून सेहेचाळीस मीटर लांब आणि बारा मीटर रुंद गर्डर टाकण्यात येणार आहे. या कामादरम्यान वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी ठाणे पोलीस वाहतूक शाखेनं मोठे वाहतूक बदल लागू केले. दरम्यान कोपरी सर्कल ते भास्कर कट दरम्यान दोन्ही बाजूच्या मार्गिकेवरील वाहतूक पूर्णपणे बंद ठेवली जाणार आहे. ही अधिसूचना सव्वीस ते सत्तावीस जुलै, सत्तावीस ते अठ्ठावीस जुलै आणि एकोणतीस ते तीस जुलै या दिवशी दुपारी दोन ते सकाळी अकरा वाजेपर्यंत, तर अठ्ठावीस ते एकोणतीस जुलै, तीस ते एकतीस जुलै, एक ते दोन ऑगस्ट आणि दोन ते तीन ऑगस्ट आणि तीन ते चार ऑगस्ट या कालावधीत रात्री आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत जुना कोपरी पूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. ठाणे पश्चिमेकडून मार्गाजवळील भास्कर कट येथून ठाणे रेल्वे स्टेशनकडे येणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना भास्कर कट इथं प्रवेश बंद करण्यात येणार आहे. ही कोपरी सर्कल, फॉरेस्ट नाका, आनंदनगर सिग्नल, मुंबई नाशिक महामार्ग या पर्यायी मार्गे इच्छित स्थळी जातील. तीन हात नाका आणि टेलिफोन नाका येथून भास्कर कट मार्गे कोपरी सर्कल येथून रेल्वे स्थानक पूर्वेकडे येणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना भास्कर कट इथं प्रवेश बंद करण्यात येणार आहे. ही वाहनं गुरुद्वारा, आनंदनगर सिग्नल, फॉरेस्ट नाका, कोपरी सर्कल मार्गे इच्छित स्थळी जातील.
मुंबईवरून हरिओम नगर कट मार्गे कोपरीकडे येणाऱ्या वाहनांना हरिओम नगर कट इथं प्रवेश बंद करण्यात येणार आहे. ही वाहनं आनंदनगर येथून महामार्ग मार्गे सरळ पुढे तीन हात नाका येथून युटर्न घेऊन आनंदनगर सिग्नल, फॉरेस्ट नाका, कोपरी सर्कल येथून इच्छित स्थळी जातील. ही अधिसूचना पोलीस वाहनं, अग्निशमक, रुग्णवाहिका, ग्रीन कॉरिडॉर, प्राणवायू पुरवठा वाहने आणि इतर अत्यावश्यक सेवेतील वाहनांना लागू राहणार नाही.
आज हा कोपरीचा कोपरी ब्रिज आहे, येणारा आणि जाणारा सर्व बंद केलेला आहे. कोपरीच्या लोकांना जर ठाण्याला जायचं असेल तर त्यांनी हरिओम कोर्ट थ्रू ठाण्याला जातील ते, आणि ठाण्याला कोपरीला यायचं त्यांनी हरिओम नगरकडून कोपरीला येतील ते.
सर, हे संपूर्ण काम कशा प्रकारे सुरू राहणार आहे? किती टाइम लागणार आहे या संपूर्ण गोष्टीला?
हे काम आजपासून चालू होणार आहे, तर सोमवारी अकरा बारापर्यंत चालू राहील, कंटिन्यू काम चालू राहणार आहे. त्याच्यानंतर मंगळवारी परत अकरा वाजता काम चालू होऊन बुधवारी अकरा बारापर्यंत संपेल काम.
आनंदनगरचा म्हणजे कोपरीचा जो जोडणारा रस्ता आहे, ब्रिज आहे, तो कधीपासून कधीपर्यंत पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला आहे? काय सांगाल काय?
हा ब्रिज आज शनिवार, रविवार, सोमवारी दुपारी चालू होणार आहे. त्याच्यानंतर मंगळवारी पुन्हा बंद होणार आहे आणि बुधवारी दुपारून चालू होणार आहे.